नमस्कार मित्रांनो, तर सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर सर्वांना एस एम एस सुटलेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेचे जे काही तिसरा हप्ता आहे म्हणजे पंधराशे रुपये सर्व महिलांच्या बँक खात्यात आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व महिलांना एस एम एससुद्धा आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही ते कशाप्रकारे पाहायचे आहे व तुम्हाला याचे जे काही तीन हजार रुपये त्याचप्रमाणे आता जे काही दीड हजार रुपयाची रक्कम जमा झालेली आहे, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्या ज्या ज्यांनी बँक पासबुकला आधार लिंक केलेलं नसेल तर अशाने लवकरात लवकर करून घ्या. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यामध्ये जमा होत आहे. तर इथे तुम्हाला लाडकी बहीण योजना असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहिली जी वेबसाईट येईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर यामध्ये जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्व महिलांच्या बँक खात्या डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जे की लाडकी बहीण योजनेचे पहिल्या हप्ता म्हणजे एकदाच दोन हप्ते मिळाले होते जे की तीन हजार रुपये, तर आता तिसरा हप्ता म्हणजे दीड हजार रुपयाचा सर्व महिलांच्या बँक खात्यात तिथं डी बी टीच्या माध्यमातून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं तीन डॉट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं डेस्कटॉप साईट असेल तर तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर ज्या महिलांना अधिक फॉर्म भरलेले नसेल तर अशा महिलांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. व जर तुम्हाला याचे पैसे मिळाले नसेल किंवा तुमचा बँक सेंडिंगचा प्रॉब्लेम असेल म्हणजे तुमचे डी बी टी लिंक नसेल तर भरपूर महिलांचे इथं जे आहे थंबवरून पैसे निघतात, तर त्यांना वाटते की त्यांची के वाय सी म्हणजे आधार लिंक आहे, तर असं काही नाही. आज तुम्हाला डी बी टी लिंक केल्याशिवाय लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं त्यांच्या बँक खात्यात जमा होणार नाही आहे. तर भरपूर महिलांचे बँक पासबुक इनॲक्टिव्ह आहे, म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्या होणार नाही आहे. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या, नसेल तर तुम्ही डी बी टी जे आहे घरबसल्यासुद्धा लिंक करू शकता यू पी आयच्या माध्यमातून. ते ते कशा प्रकारे करायचे आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर ज्यांचे पैसे लाडकी बहीण योजनेचे जमा झालेले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर डी बी टी लिंक करून घ्यायचे आहे. तर तुम्ही जे आहे एअरटेल पेमेंट बँकचं खातं उघडलं डी बी टी लिंक होऊन जाईल लवकर चोवीस तासामध्ये, किंवा पोस्ट ऑफिसचे खाते उघडून घ्या जेणेकरून तुमचं डी बी टी लिंक होईल त्याला. तर लवकरच त्याचे जे काही चोवीस घंट्यांमध्ये डी बी टी लिंक होऊन जाते. तर तुम्ही पोस्ट ऑफिसचं किंवा ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर असं लवकरात लवकर लिंक होणारा जे काही बँक अकाउंट आहे ते काढून घ्या. तर त्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यामध्ये जमा होतात. तर तुम्हाला इथं यायचं आहे. त्यानंतर इथे एक लॉग इनचं ऑप्शन दिसेल, या लॉग इनच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता ज्या कोणाचं तुम्हाला इथे चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. तर इथं आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला त्याचा ओ टी पी घेतल्यानंतर बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तिथं तुम्हाला शो करून दाखवेल की तुमची बँक ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तर अशामध्ये तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे तिथं जमा होतील. तर लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमची जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.